सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकताय रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज तुमच्याशी बोलणार आहे ते देणाऱ्याचे हात हजारो या विषयावर. अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने, असं परमेश्वराच्या बाबतीत म्हटलं जातं. त्यानं द्यायचंच ठरवलं तर त्याचे देणारे हात हजारो आणि घेणारे आपले फक्त दोन हात. मग कसा मेळ घालणार? ओंजळ अपुरीच पडणार ना. प्रसिद्ध कवी ग. दि. माडगुळकर आपल्या एका सुंदर कवितेत म्हणतात, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. मला ही कविता आठवण्याचं एक निमित्त झालं बरं का. The hidden life of trees हे पुस्तक मी काही दिवसांपूर्वीच वाचायला घेतलं. त्यातली सुरुवातीची 2-3 प्रकरणं वाचताना मी चक्रावलो. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दिल्याप्रमाणे झाडांच्या अबोल विश्वाचं बोलकं दर्शन या पुस्तकात लेखकानं आपल्याला घडवलं आहे. त्या सुरुवातीच्या 2-3 प्रकरणातच मी एवढी माहिती वाचली की आपण ती माहिती गोळा करायची ठरवली तर एका आयुष्यात तरी हे काम होणार नाही असं मला वाटतं. 2-3 आयुष्य त्यासाठी खर्ची घालावी लागतील. त्या पुस्तकाच्या शेवटी संदर्भाची एक भली मोठी 3-4 पानी यादी दिली आहे. त्यात एकूण 76 नावं आहेत. इतकी सारी माहिती शोधून त्या लेखकानं म्हणजे पीटर वोलबेन यांनी, आणि त्याचा मराठी अनुवाद केला आहे गुरुदास नूलकर यांनी, तर त्या लेखकानं इतकी सगळी माहिती शोधून फक्त एका 200 पानी पुस्तकामध्ये ती आपल्यापर्यंत पोहोचवली. बरं, यात केवळ त्या विविध पुस्तकातली माहिती आहे असं नाही, तर लेखकानं आयुष्यभर जे काही केलं त्याचं सार सर्वस्व, त्याचा अनुभव या पुस्तकामध्ये उतरलेला आपल्याला दिसतो. मंडळी, या पुस्तकाचं नाव खरं तर मी एक उदाहरण म्हणून तुमच्यासमोर ठेवतो आहे. राजा शिवछत्रपती हे बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेलं पुस्तक पाहिलं तर त्यात शेवटी 3 पानी यादी फक्त आधारग्रंथांची दिलेली आहे. गोनी दांडेकरांचं साहित्यही असंच आहे. बाबासाहेब पुरंदरे, गोनी दांडेकर, विश्वास पाटील, शिवाजी सावंत यांच्यासारख्या लेखक मंडळींनी आपल्या आयुष्यात केवढी तरी भ्रमंती, केवढं तरी वाचन केलं आहे. आपले मारुती चितमपल्ली यांनी तर जंगलातच आपलं आयुष्य घालवलं. या सगळ्या मंडळींनी जे जे पाहिलं, जे जे वाचलं ते आपल्या पुस्तकातून भरभरून वाचकांना दिलं. अक्षरशः आयुष्यभराचा खजिना त्यांनी आपल्यासमोर रिता केला. मंडळी, या पुस्तकांची आणि लेखकांची नावं मी केवळ उदाहरणादाखल सांगितली. असे अनंत लेखक आणि त्यांनी पुस्तक रूपानं मागे ठेवलेलं अमूल्य असं धन न संपणारं आहे. आपल्याला काय करायचं आहे तर ते पुस्तकरूपी अक्षरधन फक्त मिळवायचं आहे. विकत घ्या, वाचनालयातून आणा व कोणाकडून वाचण्यासाठी आणा. ते पुस्तक हातात धरा आणि वाचायला सुरुवात करा. मग माझ्या दृष्टीनं तुम्ही जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असाल. मग पीटर वोलबेन, गदी माडगुळकर, गोनी दांडेकर यांच्यासारखी दिग्गज मंडळी तुमच्याजवळ येऊन तुमच्याशी हितगुज करतील. एखादी गृहिणी आपल्या प्रियजनांसाठी मोठ्या कष्टानं स्वयंपाक करते. त्यात चवीसाठी तिखट, मीठ, मसाला यासारख्या गोष्टी तर घालतेच, पण त्यासोबत तिचं प्रेम, वात्सल्य यासारख्या भावभावनासुद्धा नकळत अन्नात मिसळून जातात. एवढेच करून ती थांबत नाही, तर मोठ्या निगुतीनं केलेला हा स्वयंपाक ताटात आकर्षक पद्धतीनं मांडून ती तुमच्यासमोर ते सुग्रास अन्नाचं ताट ठेवते. तुम्हाला फक्त त्याचा आस्वाद घ्यायचा असतो. मग ते अन्न तुमचं मन, शरीर आणि आत्माही तृप्त करतं. अशी चव हॉटेलमधल्या पदार्थांना कशी येणार? गृहिणीनं प्रेमानं बनवलेलं सुग्रास जेवण म्हणजे अशी सुंदर सुंदर पुस्तकं. आणि हॉटेलमधलं चमचमीत मसालेदार जेवण म्हणजे टीव्हीवर सुरू असणाऱ्या रटाळ कौटुंबिक मालिका, असं मला तरी वाटतं. काय निवडायचं हे आपण ठरवायचं.
तर मंडळी, अशा सुंदर पुस्तकांची सोबत ही जगातली सगळ्यात चांगली सोबत. वाचनाचा आनंद जगातल्या उत्तम आनंदांपैकी एक. ही पुस्तकं देतात विचारांची श्रीमंती, समृद्ध जाणीवा, माहितीचा खजिना, ज्ञान आणि मनोरंजन. त्या बदल्यात आपल्याकडे ते काही मागत नाहीत. काही मागत असतीलच तर तुमचा थोडा वेळ मागतात, पण त्या बदल्यात तुम्हाला ते खूप काही देऊन जातात. मी अशा पुस्तकांची, लेखकांची तुलना म्हणूनच सहस्र हात असलेल्या परमेश्वराशी करतो. हजारो हातांनी ते सुद्धा परमेश्वरासारखे आपल्याला देतच असतात. मंडळी, या पुस्तकांसारखीच धनदायी अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे नामवंतांची, विचारवंतांची व लेखकांची व्याख्यानं. या व्याख्यानातून ते जे काही देतात त्याला तोड नाही, उपमा नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर, शिवाजीराव भोसले, राम शेवाळकर, पु ल देशपांडे, आचार्य अत्रे यांच्यासारख्या वक्त्यांची व्याख्यानं म्हणजे श्रोत्यांना पर्वणीच असायची. बाबासाहेब पुरंदरे यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील व्याख्यानमालेला तर श्रोत्यांची तुडुंब गर्दी असायची. एवढंच काय, पण बऱ्याच ठिकाणी अशा व्याख्यानमालांसाठी तिकीटं ठेवलेली असायची, तरी लोक गर्दी करायचे. यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी हे राजकीय नेते असले तरी त्यांना अमोघ वक्तृत्वाची देणगी लाभलेली होती. Doctor APJ Abdul Kalam यांनी तर मुलांसाठी शेकडो भाषणं देऊन प्रज्वलित मनं घडवली. आचार्य अत्रेंच्या शब्दात सांगायचं तर अशी माणसं 10,000 वर्षातून एकदा जन्माला येतात. नाशिकला गोदाकाठी भरणारी व्याख्यानमाला असो, पुण्यातली वसंत व्याख्यानमाला असो वा अशाच अन्य प्रकारच्या अन्य शहरातून सुरू असणाऱ्या व्याख्यानमाला असो, या व्याख्यानमाला म्हणजे त्या त्या ठिकाणच्या श्रोत्यांना एक मेजवानीच असते. आता तुमच्याशी बोलताना मागच्या पिढीतल्या काही वक्त्यांची उदाहरणादाखल नावं मी घेतली, पण आजच्या काळातही अनेक नामवंत वक्ते आहेत. त्यांचं भाषण ऐकणं हे काही एखाद्या मेजवानीपेक्षा कमी नसतं. आजच्या काही वक्त्यांची नावं घ्यायची झाली तर अविनाश धर्माधिकारी, प्रवीण दवणे, प्रकाश पाठक, यजुर्वेंद्र महाजन यांच्यासारखे अनेक दिग्गज आहेत. म्हणजे ही नावं फक्त मी उदाहरणादाखल घेतली. तर अशी माणसं आणि त्यांचं वक्तृत्व आपल्याला मार्ग दाखवतं, जीवनाची दिशा दाखवतं.
इकिगाई या प्रसिद्ध पुस्तकाबद्दल तुम्ही ऐकलं असेल. हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. एकदा ते कळलं म्हणजे कोणत्या दिशेनं आपल्याला जायचं आहे ते कळणं सोपं होतं. अशाच प्रकारे आपल्याला आपल्या जीवनाचं ध्येय दाखवण्यात किंवा गाठून देण्यात अशा पुस्तकांची किंवा वक्त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा गांधी, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांच्या भाषणांनी जनजागृती घडवून आणली आणि स्वातंत्र्याची मशाल पेटती ठेवली, स्वातंत्र्य जवळ आणलं. सरदार पटेलांनी आपल्या तेजस्वी भाषणांनी अनेक संस्थानिकांना स्वतंत्र भारतात सामील होण्यासाठी त्यांचं मनपरिवर्तन घडवलं. मंडळी, जनतेचं मन परिवर्तन करणं ही सोपी गोष्ट नसते, पण ती या दिग्गजांच्या प्रभावी वक्तृत्वानं सहज घडून आली. पण या गोष्टी आपोआप घडत नाहीत. त्यासाठी वाणीत सामर्थ्य, उज्ज्वल चारित्र्य आणि तपश्चर्या लागते. त्या सगळ्या गोष्टींचं पाठबळ या दिग्गजांना लाभलं होतं. लोकहितवादी गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले, महर्षी कर्वे, राजाराम मोहन रॉय आदींच्या विचार आणि लेखणीनं जनजागृती झाली. अध्यात्म आणि तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात सोनोपंत दांडेकर, डॉक्टर राधाकृष्णन, धुंड महाराज देगलूरकर, पांडुरंगशास्त्री आठवले, आफळेबुवा यांच्यासारखे कीर्तनकार यांच्यासारख्या नामवंतांची प्रवचनं, भाषणं कान आणि मन दोन्ही तृप्त करत असत. लोकांना अध्यात्माचा सोपा आणि सुयोग्य मार्ग दाखवण्याचं काम या मंडळींनी सहज केलं. आमच्या चाळीसगावाला सुद्धा शेठ नारायण बंकट वाचनालयामध्ये सुमारे 85 वर्षांची परंपरा असलेली सरस्वती व्याख्यानमाला अजूनही अव्याहतपणे सुरू आहे. या 10 दिवसांच्या व्याख्यानमालेत निरनिराळ्या वक्त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांची चाळीसगावकरांना मेजवानी मिळते. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर जगणं आनंदी करणारा हा ज्ञानयज्ञ आहे. अशा प्रकारे विविध पुस्तकांना, व्याख्यानांना आपण आवर्जून हजेरी लावायला हवी. विशेषतः तरुणाईनं याकडं वळायला हवं. बऱ्याच व्याख्यानमालेत 50-60 उलटलेले श्रोते आपल्याला बघायला मिळतात. तरुण पिढीत यासंबंधीची जागृती पालक आणि शिक्षक यांनी जाणीवपूर्वक निर्माण करायला हवी.
सुरुवातीला ज्या गदी माडगुळकरांच्या कवितेचा मी उल्लेख केला की ज्यामध्ये ते म्हणतात, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी, तर आपली ही झोळी असं काही घ्यायचं असेल तर दुबळी राहता कामा नये, ती मजबूत असली पाहिजे, खोल असली पाहिजे. अशा झोळीतच हे दान आपल्याला स्वीकारता येईल. अशा पुस्तकांनी आणि अशा वक्त्यांनी अनेक वेळा माझ्या झोळीत भरभरून दान टाकून मला अनेकदा श्रीमंत केलं आहे, समृद्ध केलं आहे. माझ्या कुवतीप्रमाणे आणि शक्तीप्रमाणे माझ्याकडे जमा असलेलं हे धन, ही ठेव इतरांना यथाशक्ती यथामती वाटण्याचा प्रयत्न मी करत असतो. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा radio Vishwas community radio 90.8. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. हवात तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी. तोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी. हवात तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी. तुची पुरता देवो दाणा माय माऊली काळी. एक वितीच्या भुकेस पुरतो तळहाताची थाळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया. गरजे पुरती देई वसने जतन कराया काया. महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया. गरजे पुरती देई वसने जतन कराया काया. गोठविणारा नको कडाका नको उन्हाची होळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
सोसे तितके देई याहून हट्ट नसे गा माझा, हट्ट नसे गा माझा, हट्ट नसे गा माझा. सौख्य देई वा दुःख ईश्वरा, रंक करी वा राजा, रंक करी वा राजा, रंक करी वा राजा, रंक करी वा राजा. अपुरे पण ही न लगे न लगे पस्तावाची पाळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.